एका वर्षात एक कोटीपेक्षा जास्त ठेवीसह लोकांचा विश्वास संपादन करणारी पलूस शहरातील एकमेव संस्था काळंबादेवी अर्बन निधी पलूस. पेन्शन ठेव योजनेत रुपये एक लाखवर रुपये अकराशे व्याजदर मिळवा प्रति महिना. दामदुप्पट योजना आता फक्त पंच्याहत्तर महिन्यांमध्ये. शेतकरी ठेव योजना बारा पॉईंट पाच टक्के व्याजदरामध्ये. काळंबादेवी अर्बन निधी, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. अधिक माहितीसाठी संपर्क श्री राहुल मोरे, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
पलूस तालुक्यात कृष्णाकाठी रंगला विजेच्या लखलखाटाचा थरार, वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. पलूस तालुक्यातील कृष्णाकाठ आमणापूर परिसरात आज सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यावेळी पावसापूर्वी जवळपास अर्धा तास मोठ्या प्रमाणात विजेचा लखलखाट पाहायला मिळाला. अंगावर शहारे आणणारा हा विजेच्या लखलखाटांचा थरार संदीप नाझरे यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात कधी कधी सोसाट्याचे वारे वाहतात, आभाळ ढगांनी झाकाळून जाते, विजांच्या लखलखाटाने डोळे दिपून जातात आणि ढगांच्या गडगडाटाच्या आवाजाने कानठळ्या बसतात. एरवी शांत असलेल्या आकाशामध्ये असा धिंगाणा अचानक कसा सुरू होतो आणि यासाठी इतकी मोठी ऊर्जा कुठून येते असा प्रश्न पडतो. आकाशातले देव आणि दैत्य यांच्यात लढाई चालली आहे असे सांगून पूर्वीच्या काळातल्या आज्या नातवंडांना शांत करायच्या. हा कुठल्या तरी स्थानिक देवतेचा कोप आहे अशी भीती अडाणी लोकांना वाटायची. सोसाट्याच्या वाऱ्याचे प्रवाह जमिनीकडून वर आकाशाकडेही जात असतात. वेगाने वर जात असताना हे हिमकण आणि बर्फाचे कण एकमेकांना घासले जातात आणि त्यातून त्यांना घन किंवा ऋण विद्युतभार असणारे आयन वेगळे होतात. त्यांनी भारलेले दोन प्रकारचे ढग एकमेकांजवळ आले तर घन आणि ऋण आयन एकमेकांकडे झेपावतात. हवेमधून ज्या मार्गाने ते जातील तिथली हवा प्रचंड तापते, त्यातून तीव्र असे तेज निर्माण होते, तसेच धक्का लहर तयार होते. हे तेज एक दोन दशांश सेकंदापुरतेच असल्यामुळे आपल्याला वीज क्षणभर लखलखलेली दिसते. ते दृश्य पाहण्यासारखे असते, पण धक्का लहरींमुळे तयार झालेला आवाज ढगांमध्ये घुमत राहतो. तो गडगडाट काही सेकंद होत राहतो आणि धडकी भरवतो. ध्वनीचा वेग प्रकाशाच्या वेगाच्या मानाने कमी असल्यामुळे आधी वीज चमकते आणि नंतर मेघगर्जना होते. काही वेळा ही वीज आभाळातून वेगाने जमिनीवर येऊन पडते आणि त्या जागी हाहाकार उडवते. असा हा विजेच्या लखलखाटाचा खेळ आज आमणापूर परिसरात पाहायला मिळाला.
मित्र बनव्याचे.